याच बाबतीत लिहितो. संतोष असं म्हणतो, ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.
हा, हा, क्या बात है.
बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, माय हरीन काळीज पिका जपती या फार, माय हरीन काळीज पिका जपती या फार, बाप शिवाराचा धनी माय धन्याची हो राणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. एकदा माय बापामधी पैंज अशी हो लागली, सांग कोणावानी पोर हाय कोणाची सावली, तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, थोडा थोडा दोघावानी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.
हम्म. हा, हा. हा, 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 क्या बात है, क्या बात है.
आणि दुर्गेश आपला बाप कधीच रडताना आपण बघितलेला नाही, पण रात्री अपरात्री समजा आपल्या वडिलांची उशी चाचपून बघितली, ती जर ओली झाली असेल तर लक्षात घ्यायचं आपला बाप रडलाय.
बरोबर.
त्याला चार चौघामध्ये रडता येत नाही आणि आपली संस्कृती त्याला रडू देत नाही. तो सातत्याने लढण्याचं काम करतोय. मी सगळ्या तरुण मित्रांना विनंती करेल की आपल्या वडिलांचे चांगले मित्र व्हा. रात्री अपरात्री ती उशी चाचपून बघा, ती जर ओली झाली असेल तर त्यांना जवळ घ्या, त्यांच्या पाठीवरून हात फिरवा, तो सगळा बांध फुटू द्या. किती वर्ष रडलेला नाही आपला बाप ना, त्याला रडू द्या. आणि ह्याच गोष्टीवर संतोष अप्रतिम लिहितो. जीव लावती या माय मन मायेच निराळ, जीव लावती या माय मन मायेच निराळ, बाप लपवी तो डोळा जवाई तुया वगाळ, बाप लपवी तो डोळा जवाई तुया वगाळ, ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसून डोळ्यातलं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.
हा, हा, हा. क्या बात है. इतका अप्रतिम या संतोषनं लिहिलेलं आहे. अशाच सगळ्या कविता आपण पुढच्याही.
Download Moj.